आम्ही जेव्हा कवा बाई उठत कवा करेल म्हणण्यामध्ये देव पावा येडा नाही, देव काय फुकाटा नाही, काहीच नाही बरं. अजून काय
हरी आता मी तुझ देव आशीर्वाद तव पूर्वीच तुझे बळाला प्रताप कृत्याची प्रती ऐक सावध सांगेन आन.
ऐक हनुमंता, मी तुला सांगतो, प्रतिज्ञा करून सांगायला म्हणाले राम. काय म्हणाले? जायला माईच्या खुशीमधून बोंबी आहे आपल्याला, बोंबी बोंबी विचार करा, बोंबीपासून माणूस वरी तितकंच आणि खाली तितकंच आहे. जायला नाशिवंत शरीरातून जन्म घ्यायला म्हणला त्या ठिकाणी असणार मारुतराया खाली तितकंच वरी तितकंच, त्यावेळेला असणार जन्मलं त्यावेळेला सूर्याला धरायला गेलता तू, तुझं एवढं सामर्थ्य कुठंच नाही अशी प्रतिज्ञा बोलू लागली.
हरी बाळपण यातला भानो तव वज्रेंद्रिय हरितला हनो
जय हरी.
हनुमंत हे नावाभिधानो ते पासून तुझ झाले.
काय सांगा, सूर्यमंडळाला गेला, सूर्याला धरला, त्याला त्या सूर्याचा कैवार घेऊन तेहतीस कोटी देवाचा राजा इंद्र आला.
कोण कोण आल्या? ते ना समोर गेले का?
ऐरावत हातीवर आला आणि वज्र पेरला, तेव्हापासून तुझं हनवटीवर लागलं लागलं म्हणून तुझं नाव हनुमंत.
हरी त्या रवीच्या धावण्याची आलो लोक मानवे ख्याती लाविली तयाची ऐक सावकाची सांगेन आन.
हनुमंत हनुमंत आई त्या ठिकाणी तुझ्यावर धावून आले, त्याला काय केला, दरारा लावला, एवढं तुझ्यामध्ये ताकद आहे असं राम बोलू लागले. नाही, सात फाशी हात सात, आपण एका एका फाशामध्ये अडकून बसल्या, अडकून आपल्याला काय देवाची प्राप्ती आधी एकूण एकाची ओळख आहे, एकूण एकाला त्या ठिकाणी सन्मान बोलते, पण हनुमंता तुला असं बोलू लागले.
हरी तुझ माझी वर्ण पाच
तसं करा, करून देव आपल्याशी करा, आपले सब दे ही बकळ सारखे हात आपल्याला आप माग मोरी हात, पण शेवटी निदानीला कोणी नाही त्या ठिकाणी असणार, एवढं असणार देवादी देव बोलू लागले.
हरी तेने वर्ण पाच किती तुझ बाजावया मारुती हे माती ते
हनुमंता हनुमंता हे बसलेले एवढे हात आणि वर एक दिवस वाटत बघायला, पण काय त्या यमाची काय तुझ्यावर याची ताकद हाय असं बोलू लागले.
हरी ये म्हणे अंता चक्र पलाभिमाने लगबगा दंड घेऊन या
संध्याला दंड करणारा काळ त्या ठिकाणी असला काळ म्हणजे ये
यमदंड पाही मोडून गेला तुझे देई तरवा पुढे कोण काही हनुमान पाही दंडावया.
ये दंडावया. ए हनुमंता हनुमंता, प्रत्येकाला न्यायला अधिकार आहे, जन्म घातला त्याला नेणाराच आहे, पण त्यानं विचाराचा शोधून राहो. त्या ठिकाणी असणार त्यानं तुझ्यावर त्या ठिकाणी असणारा वार करा गेला, गेल्याबरोबर त्याचे दोन तुकडे झाले. हनुमंता
आणि अग्नी वायू कुमार चंद्र सर्वै झाले तुझे किंकर एवढा धनुपती.
कर तिन्ही लोकांमध्ये आपल्या गावातच कोणी पाणी समजा आलेले तुझे किंकर हात किंकर अशी प्रतिज्ञा बोलू लागली.
आणि आपुलिया हो प्रताप शक्ती लाहोर सकळांची रजोक्ती वज्रदेवी आईची ख्याती त्रिजगती मिरविजे.
त्या ठिकाणी असणारे एवढं केलं हनुमंता, त्या ठिकाणी मारुतरायाचं मंदिर झालं. कशाकून एवढा भक्तीचा जिव्हाळा असं बोलू लागलं.
आणि काय ते माझे वरदान आतुरवळी वायू नंदन वेगे करून उडाने बंधुर
आपल्या घरला नाही तर माय गळ्याला पडून रडते, उगा येडं लढणं होय त्या ठिकाणी. तिला दोन काटे झाल्या तिने इकडं नाव घ्यायला. हनुमंता मी बकरासारखा तुला आशीर्वाद द्यायला त्या ठिकाणी आहे. मी मजा पहिलं तू आतुरबळी आहे हनुम्या त्या ठिकाणी असणार कोण राम बोलू लागले.
आणि पुंडलिक.
राम आता कोण कोण दिवा मला काय बोलू नका, अजिबात भेव नका.
ज्ञानदेव तुकाराम भगवान राजा रामचंद्र भगवान की जय.
पंढरीनाथ भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय.
ओम नमो पार्वती पते शिव हर हर महादेव.
शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.
गुरुवर्य मामा साहेब महाराज की जय. उद्धवे नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. हरे हरे. हरे श्री रामचंद्र सकळ वानरांचे भार ऐकून पिंजारेला कपींद्र आत्म्यासुर भासत.
हो हो भासत ओम नमो जाध्या वेद प्रतिपाद्याय जय जय स्वयं संध्या आत्मरूपा देवा तू गणेशु सकलार्थमती प्रकाशु मने निवृत्ती दासु महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दुसरे चरण संतांच्या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. जनार्दन स्वामीला शरण जाऊन मौजे कौठावाडी रामायणाचा ओघ भावार्थ रामायणातील लक्ष्मण शक्ती सोहळा आणि या शक्ती सोहळ्यातील तिसऱ्या अध्यायाची सेवा या ठिकाणी वाट्याला आलेली आहे. आणि हनुमंतराय प्रभू रामचंद्र हनुमंतरायाची विनंती करायला की हनुमंता, तू बलवान आहेस, तू सर्व पाशाच्या पाशातून मुक्त आहेस, तुला कोणताही पाश बाधा करू शकत नाही, सप्त पाशा विरहित असणारा तू आहेस. हो, अग्नी वारा हे तुझे किंकर आहेत आणि तुझ्याने हे काम होऊ शकते, सहज होऊ शकते, म्हणून हे तुझ्याकडे कामगिरी सोपवलेली आहे आणि तुला हे काम करावं लागणार आहे. हो, हनुमंतरायाला अभिमान नाही, थोडा जरी होय अभिमान मेरू तो समान भार देवा. संताच्या ठिकाणी साधूच्या ठिकाणी अभिमान नसतो आणि ज्याच्या ठिकाणी अभिमान आहे त्याला साधू म्हणता येत नाही. अगोदर औषध या ठिकाणी आणून पौची करायच्या, हा पौची केल्या तर आपला लक्ष्मण वाचल. म्हणून हनुमंता लवकरात लवकर जाय औषधी घेऊन ये.